शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी तीळ काढणी कधी करावी याची माहिती बघणार आहोत. तुम्हाला तीळ कशा कसा झाल्यावर काढायच्या व्हिडिओमध्ये आपण आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपल्या कृषी सेवा समर्पण या यूट्यूब चॅनल जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयी प्रत्येक माहिती ही तुमच्यापर्यंत लवकरात लवकर मिळत राहील. आज आपण आलेलो आहे सापडगाव येथील प्रगतशील शेतकरी पंडितराव नावचार यांच्या शेतामध्ये. तर शेतकरी मित्रांनो, तीळ पिकाला एकशे वीस दिवस झाल्यानंतर हा असा पिवळा पडायला सुरुवात होते आणि त्यानंतर आपण आपल्या तीळ पिकाची कहाणी करायची आहे. आणि अशा याच्यात जर आपण नाही कहाणी केली तर हे बघा, याची कशी तोंड उकलत आहे, हे बोंडी उकलत आहे आणि बोंडी उकलल्यामुळे आपल्या ते याचे वारं सुटलं की हा तीळ गळून जातो. त्याच्यामुळं अशा प्रकारे आपला तीळ बोंडी झाल्यानंतर, पिवळा झाल्यानंतर आणि काळे चट्टे त्या बोंडीवरती पडायला लागल्यास लगेच आपण आपल्या तीळ पिकाची कहाणी करायची आहे. हे बघा, आता माझ्या हातात तीळ आहेत, हे बघू शकता शेतकरी मित्रांनो. अशा प्रकारे नाहीतर तीळ गळतात. आता हे तीळ आम्ही बोंडी वाळलेल्या बोंडीतलेच गळता गळ गळताना गळायच्या अवस्थेत असताना हातावर काढलेले आहेत. बघा, उन्हाळी तिळाचे उन्हाळीमध्ये तीळ पेरण्याचा फायदा असा की एकदम पांढरी शुभ्र तीळ आपल्याला मिळतात आणि याला चांगला भावही मिळतो. चांगल्या क्वालिटीचे तीळ हे उन्हाळ्यामध्ये तयार होतात, कारण की याला पाण्याचा डाग लागत नाही. हे बघा, अशा प्रकारे बोंडी वाळली आहे, झाड वाळते आणि वाळल्यानंतरही मग गळून जाते. त्याच्यामुळं आपण आपला तीळ पिवळा झाल्यानंतर लगेच काढून त्याच्या पेंड्या बांधून त्या एका जागी असा उरगुंजी लावावी, त्याची गुंजी लावावी आणि नंतर पूर्ण वाळल्यानंतर, कापल्यानंतरच पूर्ण वाळू द्यावा. झाडाला जर वाळू द्यायचा प्रयत्न केला तर तो गळून आपलं नुकसान होतो. त्याच्यामुळं आपला तीळ हा आपण पूर्ण वाळायच्या आधी पिवळा झाल्यानंतर, बेड झाल्यानंतरच त्याचा कापून लगेच त्याच्या पेंड्या बांधून त्याची गुंजी लावावी आणि गुंजीला वाळल्यानंतरच मगच त्याची ज झाडून तीळ आपण पुढची प्रक्रिया करावी. तर तीळ पिकाची पुढची प्रक्रिया कशी करायची हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.